नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. मंत्री धनंजय मुंडे यांनी आमदार सुरेश धस आणि सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया यांनी केलेल्या भ्रष्टाचाराच्या आरोपांना प्रतिउत्तर दिलंय. संतोष देशमुख प्रकरण आणि भ्रष्टाचाराच्या प्रकरणावर मंत्री धनंजय मुंडे यांनी पत्रकार परिषद घेतल्यानंतर आमदार सुरेश धस यांनी प्रतिक्रिया दिली आहे. मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागितला नाही असे भाजप आमदार सुरेश धस यांनी स्पष्ट केलंय. संतोष देशमुख प्रकरण आणि भ्रष्टाचार प्रकरणावरून मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी राजकीय वर्तुळात केली जात होती. अंजली दमानिया यांनी गेल्या अनेक दिवसापासून मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केली होती. या सर्व आरोपांवर मंत्री धनंजय मुंडे यांनी आज भाष्य केलंय. मुंडे यांच्या पत्रकार परिषदेनंतर आमदार सुरेश धस यांनीही प्रतिक्रिया दिली आहे. धस म्हणाले की मच्छिंद्रनाथ गडावर दुसरा कार्यक्रम आहे. नाथ संप्रदायाला मानणारा मोठा वर्ग आहे, त्यामुळे मुख्यमंत्री तिथे दर्शन घेतील. मिरवणूक रद्द करण्यात आली आहे. यामध्ये संतोष देशमुख यांच्यामुळे वाढदिवसाचा कार्यक्रम रद्द करण्यात आला. आमच्या हक्काचे 4 TMC पाणी मिळवणं ही अपेक्षा आहे. हा शासकीय कार्यक्रम आहे, आशेचा किरण आहे. माणूस आशावादी असतो याच्यावर गॅरंटी आहे. तेही मी राजीनामा मागितला नाही. आमदार प्रकाश साळुंके यांनी राजीनामा मागितला, ते त्यांच्या पक्षाचे आहेत. मी मात्र त्यांचा राजीनामा मागत नाही. धनंजय मुंडे जर उद्या आले तर मी त्यांचं स्वागत करेल. मी 7 तारखेला बोलणार आहे. मी राजीनामा मागत नाही, मी फक्त वर्णन करतो आणि अजित पवार त्यांच्या मागे ठामपणे उभे आहेत, असंही धस यांनी सांगितलं. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.